हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर एकोणचाळीस Other Function सिरीजमधील पार्ट सातवा पाहणार आहोत. यामध्ये आपण Round UP हे फंक्शनचा यूज काय होतो ते पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा पाहूया Round UP फंक्शनचा उपयोग काय होतो तो. आपल्याकडे असलेली व्हॅल्यूला आपल्याला हव्या तेवढ्या दशांश अपूर्णांकामध्ये किंवा पूर्णांकामध्ये कन्वर्ट करण्यासाठी काय करतो आपण, Round UP फंक्शनचा उपयोग होतो. राऊंड अपमध्ये काय होतं, पॉईंट नंतरची जी व्हॅल्यू आहे ती पुढची व्हॅल्यू घेते. म्हणजे जसं की इथं अठरा चारशे बत्तीस असेल त्याला पूर्णांक करताना काय घेणार, अठरा चारशे तेहतीस घेणार. राऊंड अपमध्ये पुढील व्हॅल्यू घेतं. आता कसं करायचं हे तर आपण प्रॅक्टिकली बघूया, मी तुमच्या लक्षात येईल. इथं is equal to type करायचं, Round UP Function टाईप करून घ्यायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर नंबर सिलेक्ट करून घ्यायचा, त्यानंतर कॉमा, आपल्या किती डिजिटमध्ये व्हॅल्यू पाहिजे ते इथं टाईप करून घ्यायचं. मला पूर्णांकात पाहिजे म्हणून मी इथं काय करणार, झिरो टाईप करणार, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करणार. बघा इथं आली का पुढची व्हॅल्यू आलेली आहे. ड्रॅग करून घ्यायचं. इथं तुम्हाला सोल्युशन पण दिलं आहे, कशा प्रकारे सोडवलं आहे ते, कोणतं फंक्शन कसं यूज केलं ते दिलेलं आहे. इथं तुम्हाला एक असाइनमेंट दिली, ती तुम्ही काय करायची, सोडवून घ्यायची आहे. कशी सोडवणार assignment, is equal to round up bracket starting, value select करून घ्यायची, त्यानंतर कॉमा, त्यानंतर झिरो घ्यायचं, नंबर डिजिट, कारण की आपल्याला काय करायचं आहे पूर्णांकामध्ये म्हणजे व्हॅल्यू कन्वर्ट करायची आहे, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करायचं. त्यानंतर हे काय करायचं, ड्रॅग करून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, सोल्युशन सुद्धा इथं तुम्हाला दिलेलं आहे बघायला, असाइनमेंट तुम्ही सोडवू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Round UP फंक्शनचा यूज काय केला जातो ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.